महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कळवण पुनद नदी पात्रातील शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारींची चोरी, शेतकरी हवालदिल, पोलीस प्रशासन तक्रार घेत नसल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. कळवण तालुक्यातील पुनद नदी खोऱ्यात शेतकऱ्यांच्या विद्युत जलपरी मोटारींची मोठ्या प्रमाणावर चोरी होत असल्याचा धक्कादायक वास्तव समोर आलाय. विशेषतः गणोरे, नाडीत, भांडणे, हुंड्यामोक आणि दयाने परिसरात नदीपात्रालगत उभ्या असलेल्या मोटारी, केबल्स आणि जोड सामग्री चोरट्यांनी चोरून नेल्याने शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले. गेल्या काही दिवसांपासून या भागात रात्रीच्या वेळी मोटारी चोरी जाण्याच्या घटना घडत असून शेतकऱ्यांच्या अंदाजानुसार या तस्करीत स्थानिक चोरट्यांसोबतच अवैध वाळू उपसा करणाऱ्या
प्रत्येक हंगामात, प्रत्येक शेतात आणि प्रत्येक परिस्थितीत पॉवर ट्रॅक ठरला आहे शेतकऱ्यांचा खरा साथीदार. सूर्य ट्रॅक्टर फक्त एक व्यवसाय नाही, ही एक विश्वासाची परंपरा आहे. आमचं ध्येय स्पष्ट आहे, शेतीला सामर्थ्य आणि शेतकऱ्याला समाधान. चला, आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
टोळींचा थेट सहभाग असल्याची शंका व्यक्त केली जात आहे. अनेक ठिकाणी चोरी झालेल्या मोटारींचे ठसे नदीकिनारीच थांबत असून त्यानंतर कोणताही मागोवा लागत नाही. नुकतेच काही शेतकरी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविण्यासाठी गेले असता मोटारींचे संरक्षण करणे ही तुमची जबाबदारी आहे असे उत्तर मिळाल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केलाय. यामुळे प्रशासनाकडून निष्क्रियता व उदासीनता असल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये वाढत आहे. एका मोटारींची किंमत हजारो रुपयात आहे. आमचं सिंचन थांबतंय, पिकं वाढतायत, पण पोलीस तक्रारही घेत नाहीत. आम्ही शेती करायची की पोलीस ठाण्यात फेरा मारायच्या, असा सवाल संतप्त शेतकरी करत आहेत. गणोरे, दह्याने, हुंड्यामोक आणि नाडीद भांडणे परिसरातील शेतकऱ्यांनी प्रशासनाने तात्काळ तपास यंत्रणा सक्रिय करून चोरट्यांना गजाआड करावे, तसेच वाळू माफियांशी असलेला त्यांचा संगनमताचा तपास करावा अशी मागणी केली. तसेच या भागात रात्रगस्त वाढवून शेतकऱ्यांच्या मालमत्तेचे संरक्षण करावे अशीही मागणी होत आहे. या भागात अवैध वाळू उपसा आणि आता मोटारी चोरींचा वाढता त्रास हे दोन्ही प्रकार एकाच टोळीशी संबंधित असल्याचा संशय बळावलाय. तरी महसूल आणि पोलीस प्रशासनाने तातडीने संयुक्त मोहीम राबवून या चोरांवर अंकुश आणावा, अन्यथा शेतकऱ्यांच्या संशक्तीचा अंत होईल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
मी गणोरे गावाचा रहिवासी असून माझ्या विहिरीवरची मोटर 2-3 वर्षापूर्वी चोरीला गेलेली, तर तिचा काही आतापर्यंत शोध लागलेला नाही आणि ह्या एरियातल्या बऱ्याचशा मोटरी चोरीला गेलेल्या आहेत. आणि ते बाकीच्यांनी तक्रारी दिल्या नाही दिल्या ते नाही आम्हाला सांगता येणार, पण गेलेल्या आहेत अशा आम्हाला बातम्या लागलेल्या आहेत. त्यानुसार आम्ही विनंती करतो आहे की याचा काहीतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे आणि ते सगळ्यांना काहीतरी एक याचा हे करायला पाहिजे, इथून पुढं तरी नको व्हायला पाहिजे काही गोष्टी की बुवा.
किती किंमत किती होती मोटर?
ती होती 24,000ची.
अच्छा.
माझं नाव मंगेश काशीनाथ दळवी, गणोरे. माझी मोटर हे नदीला आहे. साधारण 200 फूटची वायर आहे. साधारण तिची किंमत 15,000 आहे. त्या आसपास ती पण चोरी गेलेली आहे 2 महिन्यापूर्वी.
मोटर पण चोरीचा प्रयत्न केला का?
मोटर आहे ती काकाची आहे. साधारण त्यांची मोटर 750ची मोटर आहे आणि वायर आणि मोटर साधारण एकूण खर्च त्यांचा 50,000च्या आसपास आहे. केलेले तर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे, त्यांच्यावरती योग्य कारवाई.
साहेबराव तुम्ही
माझे नाव साहेबराव एकनाथ दळवी. माझी मोटर 750ची मोटर होती ॲक्वाटॅक्स. 50,000ची मोटर चोरीला गेलेलं आहे.
कधी गेली तरी?
2 वर्षापूर्वी गेलेलं आहे.
अच्छा.
माझं नाव संतोष दळवी. माझे काका रवींद्र दळवी यांची मोटर मागच्या 1.5 महिन्यापूर्वी चोरीला गेली. चोरी ती मोटर जवळपास 40 ते 50 हजाराची होती. त्याचबरोबर चोरी आता कसं माहिती आहे का, आता मागच्या 3 ते 4 वर्षापासनं पुनद खोऱ्यातील म्हणजे दसरण्यापासनं तर गणोरे शहरामध्ये जवळपास ते 10 दयाना शहरापर्यंत ज्या नदीकाठी ज्या लोकांच्या विहिरी आहेत त्याच्यामधनं जवळपास 10 ते 15 मोठ्या आतापर्यंत चोरी गेलेले आहे.
दयानपर्यंत.
पण काही संशयित असून आम्ही तक्रार पण करतो, पण पोलीस लोक हे व्यवस्थित तक्रार नोंद घेत नाही. त्याच्यामुळे कसं त्याच्यामध्ये दिरंगाई होते. दिरंगाई झाल्यामुळे ते कसं जो चोरी करतो तो ह्या शिवारातून किंवा ह्या विभागातून कुठं जाऊन बाहेर जाऊन विकून टाकतो. असं काही आहे तर आम्हाला काही संशय वाटतं की यांनी चोरी केलं असेल किंवा लोकांच्या बोलण्यावरून ऐकण्यात आले की हे लोक चोरी करतात, ती चोरी करून दुसऱ्या भागामध्ये जाऊन विकत असतात. आणि कारण याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, कारण आज 1.5 महिन्यापूर्वी गेले, आता पुढं अजून परत उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अजून कसं मोटरी पावसाळ्यामध्ये मोटरी बाहेर काढून ठेवते विहिरीमध्ये, त्याच्यामध्ये कसं बाहेर असल्यामुळे ते चोरीला त्यांना अजून जास्त फायदा होतो. ते चोरी घेऊन पण रात्री बेरात्री ते असं असतात, ते आपण जास्त त्याच्यावरती लक्ष देऊ शकत नाही, त्याच्यामुळे ते चोरी करायला त्यांना जास्त फायदा होतो. त्याच्यामुळे चोरी करताना कसं लोक जास्त तक्रार न केल्यामुळे त्यांना अजून जास्त हे आलेली म्हणजे हे वाटत आहे की कोणी बघत नाही, कोणी तक्रार करत नाही, आम्हाला कोण थांबवणार.
बरोबर.
त्याच्यामुळं मग ती तक्रार कोणी नोंदवून घ्यायला पोलीस नोंदवून घेता का नाही घेत, ते नोंदायला गेल्यानंतर काही तुमचे डॉक्युमेंट्स आहे, तुमची मोटर आहे का नाही, आहे का नाही हे बोलता लोक, म्हणजे पोलीस लोक बोलता, पोलीस खात्याचे किंवा जे सरकारी गव्हर्नमेंटचे जिथं आपण तक्रार करतो त्या खात्यामध्ये ती नोंद होत नाही.
अच्छा. हं.
त्याच्यामुळे कसं चोरी करणारा चोरी करूनच जातो. तो 2 किंवा 3 महिन्याने किंवा 4 महिन्याने किंवा 5 महिन्याने तो केव्हा केव्हा एखादी मोटर या विभागातून चोरून करून जातो. त्याच्यावरती वेळोवेळी ती कारवाई होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.